भातसा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग अ, आता सुरू आहे. नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.
हां,
अ, आपण आता प्रत्यक्ष सापगाव पुलावर आहोत. काय एकंदरीत परिस्थिती आहे?
आपण बघतोय की अर्ध्या तालुक्याला जोडणारा हा शहापूर सापगावचा ब्रिज आहे आणि आता ब्रिजला पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. भातसा जलाशयात त्याच्या कॅचमेंटमध्ये भातसाच्या अतिशय खूप दोन दिवस पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी पावणे दोन मीटरने ते गेट त्या ठिकाणी उघडले गेलेले आहेत आणि पावणे दोन मीटरने या ठिकाणी पुलाला पाणी लागलेलं आहे. आणि या ठिकाणी मी आज आत्ताच भातसा अधिक प्रकल्प अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की भातसा कॅचमेंट एरियात जर पाऊस कमी झाला नाही तर गेट नाईलाजाने आम्हाला परत उघडायला लागतील आणि मग त्यासाठी जर दोन मीटरच्या वरती जर गेट उघडले तर भातसा पुलावरून या ठिकाणी पाणी जाण्याची शक्यता आहे. आणि मग सर्व नागरिकांना की भातसा या पुलावरून प्रवास करत सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा आणि या रस्त्याचा उपयोग करा, अन्यथा या ठिकाणी पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी पोलीस यंत्रणा आणि जीवनरक्षक टीम या ठिकाणी सतर्क आहे. कुठल्याही प्रकारची हानी जीवितहानी होऊ नये यासाठी जीवनरक्षक दल हे सदैव या ठिकाणी सतर्क आहे.